नमस्कार, मी अदिती तरडे. महानगरातल्या घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. सलग 3 दिवस सुट्टी असल्यानं नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविकांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. मंदिराबाहेर भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तिसरा श्रावणी सोमवारच्या पार्श्वभूमीवर ही गर्दी अशीच राहणार असल्याचं मंदिर प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. तिसऱ्या सोमवारच्या ब्रह्मगिरी प्रदक्षिणेसाठी भाविकांनी गर्दी केली होती. 200 रुपये शुल्क दर्शन असणाऱ्या व्हीआयपी दर्शनाला देखील मोठी रांग लागलेली पाहायला मिळाली. नागपूर पोलिसांचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. स्वातंत्र्य दिनानिमित्ताने ठाण्याच्या आवारात पोलीस कर्मचारी थिरकलेत. खैके पान बनारसवाला या गाण्यावर महिला कर्मचाऱ्यांनीही नृत्य केलंय. पोलीस वर्दीत हे नृत्य करण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. एरवी कायदा सुव्यवस्था सांभाळताना ताणतणाव सांभाळत गुन्हेगारांच्या अवतीभोवती असणाऱ्या पोलिसांच्या चेहऱ्यावर स्वातंत्र्य दिनाचा आनंद दिसून येतोय. नागपुरातील तहसील पोलीस ठाणे परिसरातील हा व्हिडिओ आहे. रायगड येथे सावित्री नदीत पोहायला गेलेले 3 जण बेपत्ता झाले आहेत. हे तिघे सावित्री नदीकाठी सौ गावातील दर्ग्याच्या ठिकाणी दर्शनासाठी आले असल्याची प्राथमिक माहिती मिळते. महाबळेश्वर गवळी मोहल्ला येथून हे तिघे आले होते. दरम्यान बचाव पथकाला दोघांचे मृतदेह शोधण्यात यश आलं असून तिसऱ्याचा शोध सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पंचधातूने बनवलेला अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते अनावरण होणार आहे. तर माजी पालकमंत्री रवींद्र वायकरही या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. हत्तींच्या संवर्धनासाठी कार्यरत असलेल्या ट्रंक कॉल या समाजसेवी संस्थेचा दशकपूर्ती सोहळा नुकताच मुंबईत साजरा झाला. या निमित्ताने समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर आवर्जून उपस्थित होते. लोकबिरादरी प्रकल्पाचे प्रमुख अनिकेत आमटे, अभिनेता नारकर दाम्पत्य, फोटो जर्नलिस्ट बनदीप सिंग आणि रणजित देशमुख, वरिष्ठ फोटो जर्नलिस्ट बनदीप सिंग आणि रणजित देशमुख यांच्यासह अनेकांनी या दशकपूर्ती सोहळ्यास हजेरी लावली होती. वरुड शहराला पावसाने झोडपलंय. अमरावतीच्या वरुड शहरात पाऊस पडतोय. चुडामला नदीला यामुळे पूर आलाय. शहराच्या अनेक नव्या रस्त्यांमध्ये पाणी शिरलंय, तर काही ठिकाणी वाहने बुडाली आहेत.
महंत रामगिरी महाराज यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ राज्यभर मुस्लिम समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर अनेक पोलीस स्टेशनला या संदर्भात गुन्हे देखील दाखल करण्यात आले होते. मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात असलेल्या महालगाव येथील नागरिकांनी रामगिरी महाराजांवर यापुढे महाराष्ट्रात कोणत्याही पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात येऊ नये या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. पुण्याच्या वाघोलीमध्ये वाघेश्वर नगरमधील गुंडांकडून हैदोस घालण्यात आलाय. या टोळक्यानं रात्रीच्या वेळेला 2 दुचाकी पेट्रोल टाकून जाळल्या आहेत. या गुन्हेगारावर लोणीकंद पोलीस स्टेशनसह अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झाले असून परिसरामध्ये दहशत निर्माण करण्यासाठी आणि आपला दबदबा कायम राहण्यासाठी असे प्रकार करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. पुण्यातील कल्याणी नगर परिसरात शनिवारी एका वृद्ध महिलेचा शेजाऱ्याशी झालेल्या भांडणातून हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. महिलेच्या जावयाच्या म्हणण्यानुसार कल्याणी नगर येथील व्हिक्टोरिया गार्डन येथील पॉश सोसायटीमध्ये हा वाद झाला. मृत तारा राजाराम अग्रवाल या तिच्या 65 वर्षांच्या होत्या. वाद वाढला, त्याच्यामुळे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली, जी वृद्ध महिलेसाठी घातक ठरली आहे. नाशिक दंगली प्रकरणी दोन्ही समुदायातील 200 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, तर 20 दंगलखोरांना पोलिसांनी अटक केली आहे. एकूण 55 जणांवर जीवे मारण्याचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दंगल भडकवणं, धार्मिक भावना दुखावणं, सार्वजनिक शांतता भंग करणं, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणं या कलमान्वये ही कारवाई करण्यात आली आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर खून हत्या प्रकरणात दिलेल्या Pune सत्र न्यायालयाच्या निर्णयाविरोधात अपील करण्याची मागणी दाभोळकर कुटुंबियांनी केली आहे. या प्रकरणात 3 जणांना पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. सीबीआयनं या संदर्भात अपील दाखल करण्याची मागणी देखील केली आहे. कुटुंबाने पीडित कुटुंब म्हणून अपील केलंय, मात्र सीबीआयकडून टाळाटाळ होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. सीबीआयने मुंबई उच्च न्यायालयात अपील करावे, 10 मेला निकाल लागून 100 दिवस उलटून गेले असं कुटुंबाचं म्हणणं आहे.
बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात आणि हिंदू समाजाच्या समर्थनासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली शहरात रॅली काढण्यात आली. यावेळी बांगलादेशी घुसखोरांना देशातून हकलवा, देश वाचवा, देश वाचवा, भारतातील बांगलादेशी घुसखोरांना तात्काळ बांगलादेशात परत पाठवा, हिंदुओं पर होने वाले अत्याचार नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, घर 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 ही एकही नारा, बांगलादेशी हिंदू हमारा, बांगलादेशी जिहाद्यांचा निषेध, निषेध, निषेध अशा घोषणा देण्यात आल्या. पश्चिम बंगालमधील महिला डॉक्टर आणि उत्तराखंडमधील महिला नर्स या दोघींवर अमानुष अत्याचार करून त्यांचा खून करण्यात आलाय. या घटनेच्या निषेधार्थ जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे आणि पालघर जिल्ह्यात विविध ठिकाणी कॅन्डल मार्च आणि मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाची मार्गदर्शक तत्वे डावलून राज्य सरकारने उच्च शिक्षण विभागाने जारी केलेल्या अन्यायकारक पत्राचा निषेध करण्यासाठी शनिवारी बामुक्टो या प्राध्यापक संघटनेने मोर्चा काढलाय. शासनाने UGCचे निर्देश डावलून PhD झालेल्या प्राध्यापकांची वेतनवाढ बंद केली, ती पूर्ववत सुरू करावी, MPhil धारक प्राध्यापकांनी पदोन्नती पूर्ववत सुरू करावी यासह अन्य मागण्यांसाठी हा मोर्चा होता. राज्यातील 33,000 शेतकऱ्यांचा आधार लिंक नसल्याने महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेपासून शेतकरी वंचित राहत आहेत. 59,000 प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. 7 सप्टेंबरपर्यंत मुदत सहकार विभागाने दिली आहे. शेतकऱ्यांनी आपलं आधार खात्याशी लिंक करून प्रमाणीकरण करून घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसंच बँकेत KYC करणंही बंधनकारक आहे. ठेकेदार पद्धतीने काम करणाऱ्या संगणक परिचालकांचा ग्रामविकास विभागासोबतचा करार संपुष्टात आल्याने जिल्ह्यातील 860 ग्रामपंचायतींची ऑनलाईन सेवा 1 ऑगस्टपासून ठप्प झाली आहे. यामुळे ग्रामपंचायतीमधून विविध प्रकारची प्रमाणपत्रे मिळण्यास ग्रामस्थांना अडचण निर्माण झाली आहे. जिल्ह्यात एकूण 860 ग्रामपंचायती आहेत. अनेक ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत असल्याने यात संगणक परिचालकांची संख्या 820 झाली.
कोलकातामध्ये महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे आणि पालघर जिल्ह्यात विविध ठिकाणी मेणबत्ती रॅली आणि मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. पालघर जिल्ह्यातील विक्रमगडमध्ये मेणबत्ती रॅलीत स्वतः निलेश सांबरे सहभागी झाले होते. तर जव्हार, मोखाडा, वाडा, पालघर आणि ठाणे शहर, कल्याण शहर, भिवंडी, शहापूर येथे काढण्यात आलेल्या मेणबत्ती रॅलीत जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसंच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर कायदेविषयक तज्ज्ञांची कमिटी नेमून विशेष अधिकार वापरून कायद्यात बदल करून तातडीने या गंभीर प्रकरणातील आरोपींना कडक शिक्षा करावी, अशी मागणी निलेश सांबरे यांनी यावेळी केली आहे.